नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाअंतर्गत गट अ पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांकडनं तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जाणार आहे. तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या सहाय्यक व्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट मॅनेजर पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. विशेष म्हणजे एक लाख त्रेचाळीस हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार इन हँड उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांची राहण्याची व्यवस्था देखील सेबीमार्फत केली जाणार आहे. वित्त मंत्रालयाअंतर्गत ही पदभरती असणार आहे. कायमस्वरूपी पद्धतीने हे पद भरलं जात आहे. तब्बल शंभर प्लस पदांसाठी ही पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या सेबीज म्हणजे Security and Exchange Board of India यांच्यामार्फत ग्रेड ए पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणजे सहाय्यक व्यवस्थापक हे महत्त्वाचं पद भरलं जात आहे. विविध स्ट्रीममधनं म्हणजे विविध विभागांतर्गत हे पद कायमस्वरूपी पद्धतीने भरण्यात येणार आहे. यामध्ये general stream, legal, information technology, research stream, official language आणि इंजिनिअरिंग अशा विविध स्ट्रीमचा समावेश असणार आहे. आता प्रत्येक स्ट्रीम वाईज किती वॅकन्सी असणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे असायला हवं, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पहिली जी स्ट्रीम आहे जनरल स्ट्रीम असणार आहे, छप्पन्न जागा असणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची मास्टर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त लॉमधनं, इंजिनिअरिंगमधनं, chartered accountant, chartered financial analysis, company secretary किंवा कॉस्ट अकाउंटंटमधनं पदवी घेतलेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं पद आहे लेगल, वीस जागा असणार आहे. यासाठी लॉमधनं पदवी आणि दोन वर्षाचा ॲज अ ॲडव्होकेट एक्सपिरियन्स उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या स्ट्रीमसाठी बावीस जागा असणार आहे आणि यासाठी कोणत्याही इंजिनिअरिंगमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी घेतलेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र अशा उमेदवारांकडे कम्प्युटर सायन्स, कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधनं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, पुढची जी स्ट्रीम आहे रिसर्च स्ट्रीम असणार आहे. यासाठी चार जागा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि या स्ट्रीममधनं ॲप्लिकेशन जर तुम्हाला करायचं असेल तर दिलेल्या विषयातनं तुमची मास्टर डिग्री असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ऑफिशियल लँग्वेज तीन जागा असणार आहे. यासाठी हिंदी विषयातनं मास्टर पदवी विथ इंग्लिश सब्जेक्ट किंवा इंग्लिश, संस्कृत, इकॉनॉमिक्स विषयातनं master degree with Hindi subject तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग ह्या दोन वेगवेगळ्या स्ट्रीम आहे. प्रत्येकी दोन आणि तीन जागा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि यासाठी तुमचं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगमधनं पदवी असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या विषयातनं एक्सपिरियन्स देखील या पदांसाठी अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी अशी पदांची भरती असणार आहे. शंभर प्लस जागा ग्रेड ए पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहे. यासाठी जबरदस्त पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता या पदांसाठी उमेदवारांचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता देण्यात येणार आहे. ओ बी सीसाठी तीन वर्ष तर एस सी एस टीसाठी पाच वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची फेज वन एक्झाम घेतली जाणार आहे. ही ऑनलाईन एक्झाम असणार आहे. यामध्ये दोन पेपर असणार आहे. यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना फेज टूसाठी बोलवलं जाणार आहे. फेज टू देखील तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे. यामध्ये देखील दोन पेपर असणार आहे. फेज टू क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजे शॉर्टलिस्ट झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जात आहे आणि त्यानंतर उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. सिलेबस कसा असणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे याची जी डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश होईल त्यावेळेस बघणार आहोत. ही शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. लवकरच वेबसाईटवरती या संदर्भाची डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे आणि त्यानंतर लगेच आपल्या चॅनलवरती सविस्तरपणे या संदर्भाचा व्हिडिओ बनवला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर दोन वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड या ठिकाणी असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच परमनंट सेबीमार्फत केलं जाणार आहे. पगार बघू शकता, जबरदस्त असा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बासष्ट हजार पाचशे ते एक लाख सव्वीस हजार शंभर अशा स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना सेबीमार्फत या ठिकाणी प्रोव्हाइड केले जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता, विदाऊट अकोमोडेशन तुम्हाला एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. तर विथ अकोमोडेशन एक लाख त्रेचाळीस हजार, म्हणजे जर तुम्हाला तुमची राहण्याची व्यवस्था पाहिजे असेल तर एक लाख त्रेचाळीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील पगाराव्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत ही कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमची जी पोस्टिंग आहे ऑल इंडिया लेवलला कुठेही केली जाऊ शकते, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं. एक्झाम सेंटर ऑल इंडिया लेवलला तुमचे एक्झाम सेंटर असणार आहे. आता ॲप्लिकेशन फी म्हणजे परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, हजार रुपये plus eighteen percent G S T.
इतकं परीक्षा शुल्क अनरिझर्व, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी असणार आहे. तर मात्र शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क S C, S T, physically disable उमेदवारांसाठी असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायचं आहे. बाकी संपूर्ण सूचना, सविस्तर जाहिरात लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर कोणकोणते सेंटर ऑनलाईन एक्झामसाठी तुमचे भारतातील असणार आहे, त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल्स माहिती आपण त्यावेळेस जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.